सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
रेल्वे पूल नंबर एकशे अकरा पुलाजवळील कुंडल वाळवा वाट चिखलमय, तत्काळ दुरुस्तीची वैभव उगळे यांची मागणी. पलूस तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे तालुक्यातील अनेक रस्ते जलमय तसेच चिखलमय झाले आहेत. त्यातच आजपासून किर्लोस्करवाडी रेल्वे गेट दुरुस्तीच्या कामासाठी दोन दिवसांसाठी बंद आहे. त्याचा पर्यायी मार्ग असणाऱ्या कुंडल हद्दीतील रेल्वे पूल नंबर एकशे अकरा जवळील वाळवा वाट रोड चिखलमय झाला आहे. यामुळे लोकांना आपल्या गाड्या चिखलातून धक्के मारून बाहेर काढावे लागत आहे. येथे प्रवासी, शेतकऱ्यांना, नागरिक यांना ये जा करण्यासाठी तत्काळ रस्ता करण्याची मागणी काँग्रेस सरचिटणीस वैभव उगळे यांनी केली आहे. मौजे कुंडल हद्दीतील वाळूवाट येथे रेल्वे प्रशासन यांनी रेल्वे पूल नंबर एकशे अकरा हा पूल बांधण्यात आलेला आहे. सदर पुलाखालून दुधोंडीला जाणाऱ्या वाहतुकीसाठी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करण्यात आला आहे. मात्र वाळवावाट येथून जाणारे पुंदी, नागराळे, रामानंदनगर, वाळवा हा मुख्य रस्ता तसाच कच्चा ठेवण्यात आला आहे. परंतु वाळवावाट येथून पुंदी, नागराळे, रामानंदनगर, वाळवा या गावांना जाण्यासाठीचा हा मुख्य रस्ता तसाच मातीचा ठेवल्याने पावसाने चिखल होऊन येथील शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे शाळेची मुले, महिला, कामगार व शेतकरी बांधव, सामान्य लोक यांना थोडा जरी पाऊस पडला तरी या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. तरी रेल्वे प्रशासन, कुंडल ग्रामपंचायत, तहसील प्रशासन यांनी हा रस्ता तत्काळ करून देण्यात यावा. कंत्राटदार तसेच रेल्वे प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन ताबडतोब रस्ता करून देण्यात यावा अशी मागणी वैभव उगळे यांच्यासह शेतकऱ्यांनी केली आहे.